हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संक्रांती पर्वती पर्वासंबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. यातला पहिला दिवस म्हणजे भोगी असतो आपल्या हिंदू धर्मामध्ये. तेव्हा या भोगी सणाचे महत्व मी या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आणि मित्रांनो, शके एकोणावीसशे पंचेचाळीस शोभन नाम संवत्सर उत्तरायण हेमंत पौष मासे शुक्ल पक्ष चतुर्थीला यंदा भोगी आलेली आहे. या भोगीचे महत्व आता आपण पाहूया मित्रांनो. भोगी रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. तर या संबंधात आपले धर्माचरण कसे असावे, नियम काय आहे ते पाहूया. आपला हिंदू धर्म जो सांगतो शास्त्रविहित कर्मे करा, शास्त्र निषिद्ध कर्मे करा. तर शास्त्रविहित कर्मे आपल्याला आता पाहायचे. मित्रांनो, माझ्या सवाष्ण माता भगिनींनी या दिवशी संपूर्ण डोक्यावर स्थिर काही माता भगिनी रोजच करत असतील किंवा काही दिवसांच्या अंतरानेही करत असतील, नाही अशा प्रकारे, पण आज मुद्दामून ते आपल्याला हे कर्म करायचे आहे. याआधी शौचादी आटोपून शुचिर्भूत व्हावे, घरात सर्वत्र साफसफाई करा, गंगाजल व पंचगव्याने घर पवित्र करा, देवघरातील निर्माल्य काढून टाकावे, सकाळी आपली नित्य देवपूजा विधिवत अभिषेक युक्त करा, जेवणामध्ये मिश्र भाजी प्रकार करा. याआधी ज्यावेळेला आपण शुचिर्भूत होतो मित्रांनो, त्यावेळेला सूर्योदयापूर्वी पितर सेवा करणे फार गरजेचे असते. कारण संक्रांत पर्व जो आहे हा पितरांसंबंधी पण फार महत्वाचा आहे. म्हणून पितर सेवा म्हणून मी अनेक व्हिडिओमध्ये सांगतो की पितृस्तुती वाचावी, पितृसूक्त आणि बाह्य शांती सूक्ताचे हवन पठन सुरुवातीला पठन करावे, नंतर हवन करावे. आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे मित्रांनो, काही नाही, दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला लागतात. यानंतर आपण दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने गायत्री मंत्र म्हणून, पितृ गायत्री मंत्र म्हणून पितरांच्या उद्देशाने आपल्याला यमदेवतेला आणि पितरांना अर्घ्य द्यायचे आहे. ही जी त्यातले कर्म आहे पितरसेवा. आणि यानंतर मग ज्या वेळेला सूर्योदय होतो त्यावेळेला आपल्याला नेमकी नेमका सूर्योदयाच्या वेळी आपल्याला गायत्री मंत्राने सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. आणि यानंतर मग आपण अ देवघरामध्ये प्रवेश करायचा आणि निर्माल्य वगैरे काढून मग आपल्याला ही देवपूजा नेहमीची विधिवत अशी सुरू करायची. तर मित्रांनो, जेवणामध्ये मिश्र भाजी प्रकार जो या दिवशी महत्वाचा जो धर्माचरण सांगितला आहे तो आता पाहू. यात मित्रांनो पावटा, वाटाणा, वांगी, गाजर, बोरे, पांढरे तीळ, बटाटा, हरभरा, वाल पापडी, घेवडा, लसूण व कांद्याची कोवळी पात, कोथमीर, टमाटे, चवळी, शेंगदाणे कूट, तेल, तीळ, जिरे, हळद, कारळे, कांदा, लसूण, गरम मसाला, मीठ इत्यादी घालून केलेली मिश्र भाजी असा. तीळ घालून केलेली बाजरीची भाकरी असा. देवतांना विधिवत या मिश्र भाजी भाकरीचा महानैवेद्य दाखवावा. एखाद्या पुत्रिक सवाष्ण स्त्रीला, म्हणजे ज्या स्त्रीला पुत्र झाले तो किती वर्षाचा असतो, अशा सवाष्ण स्त्रीला मानाने आपल्या घरी तिचा यथोचित यथाशक्ती मान सन्मान करा. आणि जर ती आपल्या घरचे जेवण घेत नसेल, काही कारणास्तव तिचा नियम असेल, तर मग आपण कोरडा शेतातील आणि असे स्त्री, पुत्रिक स्त्री आपल्याला जर ब्राह्मण देवतेकडून मिळाली तर फारच उत्तम मित्रांनो. त्यानंतर कारण ही जी सेवा आहे ही आपल्या नावे जमा होते. त्यानंतर घरातील सर्वांनी मग मिश्र भाजी भाकरीचा आस्वाद घ्यायचा आहे मित्रांनो. हे छोटेसे कर्मकांड आहे मित्रांनो, पण भोगीला हे अवश्य आपल्याला करायचे.
हे माझ्या माता भगिनींनी लक्षात घ्या. आणि भाज्या ह्या व्यवस्थित पाहून घ्याव्यात मित्रांनो. नसतील काही ठिकाणी आपल्याला मिक्स असे भाजी प्रकार, पण त्यामध्ये मी सांगितलेले हे ज्या भाज्या नसतील तर ते आपल्याला या व्यतिरिक्त घ्यायच्या आहेत, पण ह्या सर्व घ्यायच्या आहेत, यांची मिश्र भाजी करायची. तेव्हा मित्रांनो, आजचा हा भोगी संबंधीचा जो छोटासा व्हिडिओ मी याच ठिकाणी आपल्याला अं संपवत आहे आपल्या समोर. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र व परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.